जरांगे पाटील निवडणूक लढवणार नसतील तर ते शरद पवारांच्या इशाऱ्यावरती आंदोलन चालवत होते, हे व्हेरी क्लिअर झालं. आणि म्हणून मगाशी मी जे म्हणालो की ओबीसीमधली जी चर्चा आहे ती म्हणजे मराठा नेते शरद पवार असा उल्लेख चाललेला आहे. आत्ता त्यांचा लवचिकपणा त्या ठिकाणी संपलेला आहे आणि ते कुठलंही एकोमोडेट करायला तयार नाही आहेत. त्याच्यामध्ये त्यांच्या भूमिकेमुळे गरीब मराठ्याला न्याय मिळेल तर आमच्या दृष्टीने तो मिळणार नाही अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून ओबीसींच्या आरक्षणाचं रक्षण ही वंचित बहुजन आघाडीने भूमिका त्या ठिकाणी घेतलेली आहे. आणि म्हणून व्हेरी क्लिअर भूमिका आम्ही घेतली आहे की गरीब मराठा आम्ही ज्याला म्हणतो, रयतेतला मराठा आम्ही ज्याला म्हणतो आहे, त्याला ओबीसीतून आरक्षण देता येत नाही. दोन वेळेस कोर्टाने त्या ठिकाणी फेटाळलेलं आहे. तेव्हा जरांगे पाटील यांची मागणी ही संविधानिक नाही.